मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. आपण कधी अक्कलकोटला गेलायत का? अक्कलकोटच्या बाजूलाच एक अन्नछत्र आहे आणि या संस्थेच्या अन्नछत्राच्या प्रांगणामध्ये भव्य अशा शेडमध्ये दोन गाड्या उभ्या आहेत. स्वरसम्राज्ञी स्वर्गीय लतादिदी मंगेशकर यांनी या गाड्या अक्कलकोट संस्थानला भेट दिलेल्या आहेत. या गाड्या खूप चकचकीत, अगदी शोरूमसारख्या दिसतात आणि या चकचकीत करण्याचं काम आपल्या सातपूर कॉलनीतील श्री विवेक किसन नागरे हे करत असतात, हे आपल्याला माहीत आहेत का? आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये श्री विवेकजी आलेले आहेत. विवेकजी, नमस्कार.
नमस्कार.
सन्मानच्या कार्यालयामध्ये आपलं स्वागत आहे. मी 2 महिन्यापूर्वी अक्कलकोटला गेलो. तिथे लता दिदींनी अक्कलकोटच्या संस्थांना दिलेल्या या गाड्या पाहिल्या, पण या एवढ्या चकचकीत कशा केल्या नेमक्या?
हे ते 3M कंपनीचे प्रॉडक्ट्स आहे. तरी आम्ही मशीन पॉलिशिंग करून वगैरे नव्याचं स्वरूप येतं त्याला.
अच्छा, आणि मग तुम्ही तिथं नेमक्या कसे गेले आणि गाड्या कशा पॉलिश केल्या?
ते वैयक्तिक आम्ही पर्सनल कारने गेलो. तिथे जाऊन 3 दिवस थांबून आम्ही त्यांच्या गाड्यांचं काम केलं.
अच्छा, तिथल्या संस्थांचे अध्यक्ष आणि त्यांची भेट, परिचय?
आमचा अगोदरचा परिचय होता. अमोल राजे, माननीय अमोल राजे भोसले आणि जन्मेजय राजे भोसले त्यांच्याशी संपर्क साधून मला परवानगी मिळाली काम करण्याची.
नेमकं तुमचं कामाचं स्वरूप काय गाड्या पॉलिशिंगचं?
जुनी गाडी झालेली असेल, तिला परत नव्यासारखं स्वरूप येतं, चकाकते गाडी.
अच्छा. म्हणजे तुम्ही नेमकं काय काय करता? म्हणजे काचेबाबत आहे, पाटे आतल्या बाजूला आहे, बाहेरच्या बाजूला आहे?
पुढची काच खराब झाल्यानंतर, वायफरने खराब झाल्यानंतर रात्री त्रास होतो. ती काच बदलण्याची आवश्यकता नाही. तीच काच आम्ही 2 तासामध्ये नवीन बनवतो. ठीक आहे. नंतर इंटिरियर क्लिनिंग करतो आम्ही.
नेमकं काय काय त्यामध्ये?
त्याच्यामध्ये वरचं रूफ, डॅशबोर्ड, दरवाजे, सीट, कार्पेट, आतले सर्व पार्ट असतात, ते आम्ही केमिकलद्वारे क्लिनिंग करतो.
अच्छा, आपला हा जो प्रवास आहे, सातपूर कॉलनीमध्ये तुम्ही 1978पासून जवळजवळ 2018पर्यंत राहिला.
त्यानंतर आता आपण मौली हॉलच्या तिथे आलात, ती वाटचाल कशी आली?
1992पासून माझी टॅक्सी होती. टॅक्सी सर्व्हिस नंतर 2000पर्यंत होती. नंतर काही दिवस जॉब केला. नंतर काही दिवस आता 2007पासून आपण हा कार केअरचा व्यवसाय सुरू केला आहे.
हा व्यवसाय कसा सुचला तुम्हाला?
कारण मला सुरुवातीपासून आवड होती गाड्या चकाकी ठेवायची, त्यामुळे कल्पना आली माझ्या डोक्यात आणि तेव्हापासून सुरू केला आपण.
हां. बरं, मग यासाठी काही फर्म अशी काही स्थापन केली का?
हो, याच्यासाठी शाईन पॉईंट ऑटो केअर या नावाने आपण फर्म ओपन केलेली आहे. साधारण 2007पासून सुरू केलेला आहे हा व्यवसाय.
हा एक वेगळा व्यवसाय. जुन्या गाड्या असेल त्याने अगदी शोरूमसारखं चकचकीत करणं. आतापर्यंत आपण मोठमोठ्या राजकीय व्यक्तींचं, मोठमोठ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्याही वाहनांची चकाकी आणलेली आपण. अशी कोणकोणती माणसं आहेत का त्यांची कामं केलेली आहेत आपण?
माननीय अपूर्व हिरे, नंतर CM साहेबांचे पर्सनल PA, त्यांची पण गाडी येऊन गेली आपल्याकडे ठाण्यावरून. आणि इंडस्ट्रीमधले पण बरेचसे दातार सर वगैरे, इंडस्ट्रीमध्ये आपल्याकडे भरपूर गाड्या येतात.
अच्छा, त्यांचा फीडबॅक काय येतो?
फीडबॅक येतो, काम चांगलं झालेलं आहे, A grade.
हां, असं एखादी लेडीज किंवा जेंट्स ब्युटी पार्लरमध्ये जातात, त्याच पद्धतीने गाडीला ब्युटी आणणं कार ब्युटी पार्लरच आहे ना? हां, बरोबर. तर आता मला एक सांगा की अक्कलकोटला आपण जे काही लता दिदींच्या गाड्या आपण नवं रूप त्याला आणलं, त्यासाठी काही चार्जेस घेतले का?
नाही, हे विनामूल्य केलं. एक सेवा, स्वामींची सेवा म्हणून केली.
हां.
आणि लता दिदींचे पण त्यांच्या गाड्या होत्या वैयक्तिक त्यांच्या, म्हणून आपण फ्री ऑफ चार्ज केला.
हां.
याच्यात जाणं येणं वगैरे सगळं आपला वैयक्तिक खर्च.
अच्छा. शाईन पॉईंट ऑटो केअर या फर्मच्या नावाने एक वेगळा व्यवसाय निवडला की तो जो तुमच्या आवडीचा भाग आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत हजारो गाड्या त्यांना एक सौंदर्य प्राप्त करून दिलं आणि आपण या ठिकाणी आलात आणि याविषयी माहिती दिली त्याबद्दल मी सन्मानतर्फे आभारी आहे. समजा कोणाला जुनी गाडी आहे पण तिला शायनिंग करायचं आहे, चकाकी आणायचं आहे, तर आपल्याशी कसा संपर्क साधावा?
माझे मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर अपॉइंटमेंट घ्यावा लागेल.
हां.
अपॉइंटमेंट घेतल्यानंतर मग डेट फायनल करून मग आपण काम करूया.
बरं, आणि काय मोबाईल नंबर काय आपला?
माझा 9270000207. दुसरा नंबर आहे 9850300207.
10 लाखापासून तर काही 1.5-2 कोटी रुपयापर्यंतच्या गाड्यांना पुन्हा एकदा नवी चकाकी आणताय. आणि विशेष म्हणजे हे आपल्या सातपूर कॉलनीतील रहिवासी आहेत विवेक नागरे, याचा आपल्या सर्वांना सातपूरकरांना अभिमान आहे आपल्या या वेगळ्या कामाला. आणि सर्वात महत्त्वाचं, अक्कलकोट येथे जे लता दिदींनी ज्या गाड्या भेट दिलेल्या आहे त्याचा आपण कायम तिथे जाऊन स्वतः स्वखर्चाने तिथं त्या गाड्यांना पॉलिशिंग करतात, चकाकी आणतात, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.